नमस्कार, मी शिवानी साळुंके. आपण पाहताय News99. आत्ताच एक महत्वाची बातमी समोर आली आहे, पाहूयात सविस्तर. आज मुस्लिम बांधवांचा पवित्र सण मोहरम. या मोहरम निमित्ताने जगभरात पंजे, ताजिया आणि डोले बसवले जातात. जगभरात प्रसिद्ध असा मोहरम साजरा होतो तो आपल्या महाराष्ट्रात. सांगली जिल्ह्यातील कडेगाव हे गाव जगभरात आपल्या हिंदू मुस्लिम ऐक्यासाठी आणि या ऐक्यातून साजरा केल्या जाणाऱ्या मोहरम या सणासाठी. या गावात एक नाही, दोन नाही, 10 नाही, तर तब्बल 100 फूट उंच डोले बसवले जातात. तेही दोन तीन नव्हे, चक्क 14 गगनचुंबी डोले आणि मोहरमच्या 10 तारखेला या डोल्यांची मिरवणूक आणि भेटीचा सोहळा होतो. डोळ्यांचे पारणे फेडणारे हे दृश्य पाहण्यासाठी लोकांची प्रचंड गर्दी होते. दूर दूरहून लोक हा सोहळा पाहण्यासाठी येत असतात.
काय सांगाल दादा, आपल्या गावामध्ये हा जो पारंपरिक आणि जगप्रसिद्ध असा मोहरमचा सण साजरा केला जातो, काय नेमकं या सणाबद्दल सांगाल?
प्रथमतः मी सर्व जगातील हिंदू मुस्लिम बांधवांचं मी या ताबूतच्या बाबतीत मी त्यांचं या सणासाठी सर्वांना शुभेच्छा देऊ शकतो. आणि कडेगावचं म्हणाल तर या जगात हिंदू मुस्लिम ऐक्य म्हणून आमच्या गावाचं नाव पृथ्वीतलावर सगळ्या नकाशावर कोरलं गेलं आहे. याचं कारण म्हणजे इथून पहिल्या ज्या आमचे जे पूर्वज होते त्यांनी ही सांगड अशी घातल्या कडेगावमध्ये की 14 ताबूत आहेत टोटल सगळे मिळून. त्यामध्ये हिंदूंचे जवळजवळ 7 ताबूत आहेत, बाकीचे सर्व मुस्लिम. त्यामध्ये हिंदूमध्ये सुतार, शेटे, देशपांडे असे अन्य मिळून 7 ताबूत आहेत. तर या मागचा इतिहास असा आहे की करबल मैदानावर ज्यावेळी जी कत्ल झालं होतं त्यात 72 टन मारले गेले होते. यापैकी हसन हुसन हे दोन प्रामुख्यानं होते. तर करबलाच्या ज्या मैदानावर कत्ल झालं आणि त्यानंतर जे आपल्या जसा हिंदू धर्मात 10 दिवसाचा आपण 10 ते 10वा 13वा दुखवटा पाळतो, त्यापैकी हा एक सण आहे. त्याची प्रतीक म्हणून म्हणजे हसन हुसेन यांचे प्रतीक म्हणून हे ताबूत उभारले जातात. काही पंजे असतात, बारा इमाम म्हणून आहे, या सर्वांची आई म्हणून तिला संबोधलं जातं. तर हे या आमच्या ताबूतमध्ये प्रामुख्यानं कळवा, सातबाई, पाटील, सुतार, बागवान, आतार, कळवात असे 6 ते 7 ताबूत उंच असतात. त्याची उंची जवळजवळ 150 ते 175 फुटापर्यंत असते. आणि याची रचना आधी कळस आणि मग पाया.
उलटी.
हां, याची रचना अशी होते की आधी कळस आणि मग पाया. तर त्यामध्ये जे मजले असतात ते काही ताबूतांचे 15, 17, 21, 23 पर्यंत असतात. तर ती बांधण्यासाठी बांबू आणि रानातील आपली डिकन माती आणि सूत याचा वापर करून ते पूर्ण बांधलं जातं. ते बांधत असताना गाठ कुठेही मारली जात नाही. आणि हे एका ताबूतला उचलायला जवळजवळ 200 माणसं लागतात. आणि त्यामध्ये सर्व जातीचे, हिंदू, मुस्लिम, अदरवाईज आणि ज्या जाती असतात त्या सगळ्या प्रामुख्यानं अगदी हिरिरीनं हे काम जवळजवळ बकरीदच्या ईद दिवशी सुरुवात होते आणि आज हे बंद होते. त्यासाठी एक महिना पूर्ण जण लहानापासून थोरापर्यंत वृद्धापर्यंत सर्वजण आपल्या ह्याला योगदान देतात.
इतर शहरामध्ये किंवा इतर गावामध्ये पंजे बसवलेले जातात, ठीक आहे. आपल्याकडे ही वेगळी परंपरा आहे, म्हणजे इतक्या मजल्याची इतकं उंच परंपरा, ही परंपरा कशी चालू झाली इतकी?
परंपरा चालू होण्यापाठीमागचं मुख्य कारण हे ताबूत पहिले कराडमध्ये होतं. कराड तालुका कराड, जिल्हा सातारा, इथं पहिले ही परंपरा होती. आपल्या आमच्या कडेगावमधील काही व्यक्ती तिथं गेले असताना त्यांना तिथं काहीतरी अपमानास्पद वागणूक मिळाली आणि त्यांनी एक चंग बांधला, तुम्ही आज आम्हाला तुमच्या गावात बोलवून आमचा अपमान झाला, तर आमच्या गावात आम्ही असे ताबूत उभारू की तुम्हीच नाही तर जग आमचं हा कार्यक्रम बघायला येईल.
जग,
आणि तो आम्ही त्यांची जी पहिली पूर्व परंपरा आहे जुन्या माणसाची, ते आज आम्ही ह्या आनंद असा वाटतो की ह्यात आता तुम्ही बघितलं असेल तर लहान मुलं आणि तरुण, ज्येष्ठ माझे 60 वर्षाच्या नंतरचा व्यक्ती इथं चालूच शकत नाही. अगदी ताकदीचा पण वापर लागतो आणि प्रत्येक ताबूतला खर्च हा भरपूर आहे. जवळजवळ 50,000 जेवढा खर्च करेल तेवढं एक एक लाख रुपयेपर्यंत हा खर्च असतो. आणि महत्त्वाचं म्हणजे ते ताबूत मालक करतातच, पण ताबूतमध्ये जे बांधकाम करणारी जी मुलं आहेत ते स्वतःचा खर्च घालून हे सगळं योगदान देतात. हे फार मोठं जमीची बाब.
भारत देशाच्या ऐतिहासिकतेचा क्षण, हिंदू मुस्लिम ऐक्याच्या प्रतिष्ठेचा क्षण, 165 वर्षाची परंपरा जपणारा हिंदू मुस्लिम ऐक्याचा क्षण, कडेगावचा मोहरम. आणि आजच आलेले आहे आषाढी एकादशी. आषाढी एकादशी आणि मोहरम असे दोन्ही.